Spardhapariksha Digital Study पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. विज्ञान व क्रीडा. अ. खगोलशास्त्र ऑलिम्पियाड दोन हजार पंचवीस. भारताने एकूण पाच पदके जिंकली आहेत. त्यात चार सुवर्णपदके आणि एक रौप्य पदकांचा समावेश आहे. ब. जागतिक बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस. ही स्पर्धा ब्राझीलमध्ये आयोजित होणार आहे. क. कलई दोन जलविद्युत प्रकल्प. एक हजार दोनशे मेगावॅट क्षमतेचा हा जलविद्युत प्रकल्प अरुणाचल प्रदेश राज्यात आहे. दोन. राष्ट्रीय नियुक्त्या व कार्यालय. अ. दिल्ली पोलीस आयुक्त सतीश गोलचा यांची दिल्ली पोलीस आयुक्त पदी नियुक्ती करण्यात आली आहे. ब. ओपन एआयचे पहिले ऑफिस. ओपन एआयचे पहिले कार्यालय भारतात दिल्ली येथे सुरू होणार आहे. क. टेस्ला कंपनीचे पहिले ऑफिस. टेस्लाचे पहिले ऑफिस मुंबईतील बी के सी येथे सुरू झाले आहे. तीन. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. आंतरराष्ट्रीय कामगार संघटना I L O अहवाल. दक्षिण आशियातील लिंग आधारित वेतन असमानतेमध्ये पाकिस्तानला सर्वात वाईट स्थान देण्यात आले आहे. ब. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ. जगातील पहिला ए आय संचालित इमिग्रेशन कॉरिडॉर दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळाने सुरू केला आहे. क. प्लास्टिक प्रदूषण करार बैठक इंक पाच पूर्णांक दोन दशांश. प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठीची आंतरराष्ट्रीय बैठक जिनिव्हा येथे झाली. चार. परिषदा व कार्यक्रम. अ. ई गव्हर्नन्सवरील अठ्ठावीसावी राष्ट्रीय परिषद. ही परिषद आंध्र प्रदेश राज्यात आयोजित केली जाणार आहे. ऑगस्ट पंचवीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे एकोणीस जगातील पहिली प्रवासी विमानसेवा लंडन ते पॅरिस सुरू झाली. जन्मदिवस. एकोणीसशे तेवीस साहित्यिक, समीक्षक, अर्थतज्ज्ञ गंगाधर गाडगीळ यांचा जन्म. मृत्यू पंधरा सप्टेंबर दोन हजार आठ. मृत्यू दिवस. दोन हजार बारा चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव नील आर्मस्ट्रॉंग यांचे निधन. जन्म पाच ऑगस्ट एकोणीसशे तीस. माहिती संकलन स्पर्धा परीक्षा Digital Study. At Spardhapariksha Digital Study.